आजचा विषय आहे लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा बांधकाम कामगारांसाठी लागू करण्यात आलेला आहे. अर्थात याबद्दल काही बोलण्यापूर्वी सुरुवातीस फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या केली. या प्रकरणी ही आत्महत्या नसून हा एक संस्थात्मक खून आहे. या तरुण महिला डॉक्टरचा बळी घेतलेला आहे. याला जबाबदार असणारे जे पोलीस अधिकारी असतील, राजकीय पुढारी असतील, या सर्वांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे आणि याची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, अशी मी मागणी आपल्याकडे आपल्या वतीने, कामगारांच्या वतीने करीत आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा या कायद्याचं खूप फडणवीस साहेबांनी कौतुक केलं होतं. सगळ्या जगात असा कायदा नाही असा गवगवा आणि प्रचार त्याचा केलेला होता. दोन हजार पंधरा सालापासून दरवर्षी हा कायदा बांधकाम कामगारांना सुद्धा लागू करायचा, म्हणजेच बांधकाम कामगारांना ज्या कल्याणकारी सेवा देण्यात येतात त्या सर्व सेवा या कायद्याअंतर्गत आणाव्यात असा नुसता ठराव करून प्रत्यक्षामध्ये मात्र त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. खरं म्हणजे हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे महाराष्ट्र सरकारचं बटीक मंडळ आहे. स्वायत्त रचना असून सुद्धा या मंडळावर कायमपणे कामगार मंत्री अध्यक्ष म्हणून नेमलेले असतात. आता तर त्यांनी सगळं सोडून दिलेलं आहे आणि मागील चार वर्षापासून त्यांनी या मंडळावर बंधनकारक असून सुद्धा बांधकाम कामगारां संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालकांचे सुद्धा प्रतिनिधी त्यांनी नेमलेले नाहीत. हा जो महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आहे, सेवा हमी कायदा थोडक्यात, हा कायदा लागू होणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु तो कायदा लागू करायचा नाही असं कारस्थान या सचिवांच्याकडनं सध्या कामगार मंत्र्यांच्याकडनं सातत्याने सुरू आहे. म्हणजे गंमत बघा, दोन हजार तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये कामगार विभागाने ह्या मंडळाला कळवलेलं आहे की तुम्ही हा सेवा हमी कायदा लागू करण्याच्या बाबतीमध्ये सरकारला आपलं मत कळवा. आता हा महाराष्ट्र शासनाचा सरकारी कामगार विभाग सुद्धा जो आहे तो सुद्धा कुठलाही कायदा न पाळणाराच विभाग आहे. जेवढे जमतील तेवढे कायदे मोडायचे, हे असं उद्योग संगनमतानं यांचं चालू आहे. मंडळ, कामगार विभाग आणि मंत्री अशा पद्धतीने या कायद्याचं वाटोळं करायचं काम यांनी चालू केलेलं आहे. कारण आपण बघतोच भारत सरकारने यांना सांगितलं की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना देऊ नका, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतो, भ्रष्टाचार होतो, तुम्ही बँकेद्वारे सर्व लाभ त्या कामगारांना रकमेच्या स्वरूपात द्या. हा निर्णय धाब्यावर बसवला आणि सगळे पैसे साठ टक्के रक्कम आजपर्यंत जमलेली ती त्यांनी या कंत्राटदारांच्या हवाली करून टाकलेली आहे. सव्वीस हजार कोटी आजपर्यंत जमले, एकवीस हजार कोटी रुपये खर्च झालेले असं सांगतात. त्याच्याबद्दल आणि आम्ही विचारायचं नाही त्यांना. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, मॉडेल वेलफेअर स्कीम आहे की तुम्ही सोशल ऑडिट करा तुमच्या हिशोबाच, तयारी नाही. खाजगी संस्थेला त्यांनी देऊन टाकलेलं आहे, अजूनही त्याचं सोशल ऑडिट झालेलं नाही. अगदी कसा पायदा कायदा पाळायचा नाही, म्हणजे अगदी कामगाराचा मृत्यू झाला तर अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये द्यावेत अशी एक योजना आहे. पण हे तेरावं झालं, वार्षिक श्राद्ध झालं तरी दहा हजार मिळत नाही. आणि याच्याबद्दल काय करायचं, तुम्ही पाचशे रुपयाचा स्टॅम्प त्याला जोडला पाहिजे. आता एक वर्षापूर्वी प्रतिज्ञापत्र कामगारांची करण्यासाठी इतर प्रतिज्ञालेख सरकारला देण्यासाठी स्टॅम्प लावू नये, शंभर असो किंवा पाचशे असो, असा सरकारचा निर्णय आहे. परंतु हा निर्णय हे मंडळ धुडकावून लावतं, त्याची बेपर्वा करतं, सरकारला किंमत देत नाही. कामगार विभागाचे सचिव सुद्धा या प्रश्नाकडे, निवेदनाकडे बघायला तयार नाहीत. उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आमचे निवेदन त्यांच्याकडे पाठवून देऊन आमच्याशी संपर्क करा संघटनेशी म्हणून सांगितलं, मंत्र्याचे बी ऐकत नाहीत. इतके उर्मट आहे. आणि सरकारचा निर्णय नसताना सुद्धा आज किमान चार योजनेना कामगारांना पाच पाचशे रुपयाचे स्टॅम्प फुकट घालावे लागतात, ज्या ठिकाणी फक्त प्रतिज्ञापत्राची गरज असते. दुसरं असं आहे की सेवा हमी कायदा म्हणजे काय, संबंधित अधिकाऱ्यांनी एका विशिष्ट वेळेमध्ये जनतेने केलेले जे अर्ज असतात त्याचा त्यांनी निकाल दिला पाहिजे. हा सेवा कमी हमी कायद्याचा थोडक्यात अर्थ आहे. हे करण्यासाठी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये या मंडळाने ठराव केलेला आहे असं करायचं म्हणून. आणि त्याच्या आधी शासनाने त्यांना ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये शासनाने असं त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही एक महिन्यात सगळे अर्ज मंजूर करा, निर्णय करा, अशी त्यांची सूचना आहे. पण ही सूचना शासनाची हे सरकारी असून सुद्धा बाजूला ठेवून, गुंडाळून ठेवून त्यांनी त्याच्यामध्ये चार ते पाच भाग पाडलेले आहेत.
सर्व योजनांच्यासाठी ज्यांना रोख रकमेद्वारे रक्कम देण्यात येते बँकेमार्फत, त्याच्यासाठी त्यांना नव्वद दिवसाची मुदत त्यांनी घेतलेली आहे. नवीन अर्ज, नूतनीकरण अर्ज हे साठ दिवसामध्ये निकाली काढायचे आहेत. मृत्यू संबंधीचे अर्ज जे आहेत ते एका महिन्यामध्ये निकाली काढायचे आहेत आणि अंत्यविधीची रक्कम देण्याबद्दल सात दिवसामध्ये निर्णय करावायचा आहे. आता हे जे आहे हे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी कामगार विभागाने असा निर्णय करून या मंडळाला कळवलेला आहे. पण हे मंडळ अजून बी झोपलेलंच आहे, काही केलं नाही त्यांनी. म्हणजे दरवर्षी निर्णय झाले त्याची पर्वा केली नाही. दोन हजार तेवीस सप्टेंबरमध्ये त्यांना कळवलं तुम्ही हा निर्णय करा, तरी केलं नाही. आणि नंतर मग दीड वर्षानंतर त्यांनी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ठराव केला की आम्ही ह्या कायद्याची अंमलबजावणी करू. आता त्यालाही तीन महिने होऊन गेले. त्याच्यानंतर मग शेवटी परत कामगार विभागाने जुलै नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम निर्णय काढलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे अधिकाऱ्यांना सगळ्या सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार आयुक्त या मंडळाचे सचिव, तुम्ही तीन महिन्याच्या आत ही जी प्रक्रिया आहे ती राबवायला तुम्ही सुरू करा. कालावधी सगळ्या अर्जांच्यासाठी जाहीर करा, तुम्ही तसे बोर्ड लावा आणि तीन महिन्याच्या आत ही प्रक्रिया व्हायला पाहिजे. आता तीन महिने संपत आले, त्या एक नऊ दहा दिवसानंतर तीन महिने संपतायत, अजून काहीही यांची तयारी झालेली नाही. विशेषतः अतिशय गंभीर बाब जर कोणती कोणती असेल तर आज महाराष्ट्रामध्ये लाखो अर्ज प्रलंबित आहेत. नवीन आहेत, नूतनीकरणाचे आहेत, स्कॉलरशिप मिळत नाही, हे सगळे अर्ज पेंडिंग ठेवून तसे आदेशच आहेत त्यांचे, सगळं पेंडिंग ठेवा आणि नुसता भांडी द्या. लोक नुसता भांडी घेऊ देत, भांडी घासू देत, चकाचक करू देत, पाहिजे तर त्या भांड्यामध्ये त्यांनी स्वतःचा चेहरा निरखावा, लोकांना दाखवावं, फोटो काढावेत, व्हिडिओ शूटिंग करावं आणि गप घरात बसावं. भांडी घ्या, पेटी घ्या, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला आहे, तो बारा आण्याचा मसाला कंत्राटदारांना रोज ते देत आहेत.
त्या कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसमध्ये एकच काम चालू आहे की या चार बड्या कंत्राटदारांना रोज दररोज करोडो रुपयाचे चेक्स काढून द्यायचे. असं करून त्यांनी या सगळ्या बड्या कंत्राटदारांना पंधरा हजार कोटी रुपये देऊन टाकलेले आहेत. तर हे जे आहे हे करायला त्यांना वेळ आहे आणि लाखो अर्ज मात्र पेंडिंग आहेत, ते त्यांना मंजूर करायचे नाहीत. मेलेल्या माणसाला सुद्धा दहा हजार रुपये द्यायची त्यांची इच्छा नाही, त्याच्याऐवजी कंत्राटदाराला करोडो रुपये ते देत आहेत. आणि हे सगळं असल्यामुळे की किमान हे जे सेवा हमी कायदा अंमलबजावणी करण्यासंदर्भात आज त्यांची जी हलगर्जीपणा त्यांच्याकडून जो चालू आहे तो एक्सपोज करणं गरजेचं. सगळ्या जनतेला समजायला हवं की स्वतःच केलेले कायदे स्वतः कसे मोडतात, स्वतः केलेल्या कायद्यांची कशी वाट लावतात, याचा एक मासलेवाईक नमुना हा आहे. आणि असं असल्यामुळे या संदर्भात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने निवेदन कालच मुख्यमंत्री, कामगार मंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव यांना आम्ही पाठवलेलं आहे. आपण सुद्धा ते निवेदन ग्रुपवर असल्यामुळे आपण सुद्धा पाठवावं. हजारोंच्या संख्येने हे निवेदन जाणं गरजेचं आहे. त्या निवेदनामध्ये या मागण्या आहेत की तुम्ही लोकसेवा हक्क अधिनियम ताबडतोब अंमलबजावणी करा. मुंबईच्या हायकोर्टने सांगितल्याप्रमाणे पाच हजार रुपये बोनस सर्व कामगारांना द्या. सरकारच्या निर्णयानुसार तुम्ही पाचशे रुपयाची स्टॅम्प फी रद्द करा. आतापर्यंत ज्या विधवा महिलांच्याकडनं तुम्ही निर्लज्जपणे हे पाचशे रुपये घेतलेले आहेत ते व्याजासहित परत करा. सर्व आतापर्यंतचे अर्ज आहेत जे नव्वद दिवसापेक्षा जास्त काळ आहे ते सगळे अर्ज मंजूर आहेत म्हणून जाहीर करा आणि अशा पद्धतीने मागण्या आपण पाठवून द्यावी. जरूर यातल्या काही गोष्टींच्यासाठी आता आम्ही मुंबई उच्च न्यायालय असेल, कोल्हापूर खंडपीठ असेल, औरंगाबाद खंडपीठ असेल, नागपूर खंडपीठ असेल, या ठिकाणी या ठिकाणी वेगवेगळ्या संघटनांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवायला सुरुवात केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आता फक्त कामगारच मागे राहिलेले आहेत. या सर्व अन्यायाविरुद्ध कामगारांनी संघटित होणं गरजेचं आहे आणि कामगार अशा पद्धतीनं संघटित होऊन आवाज उठवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. एवढं विवेचन करून मी आज माझं या मुद्द्यासंबंधी विश्लेषण जे आहे ते पूर्ण करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी राज्य निमंत्रक आहे. जरूर काही प्रश्न असल्यास आपण संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांच्या हितासाठी वापरलं जातं. आपण जरूर हे विनामूल्य यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रचार करा, एवढी विनंती करून मी आज थांबतोय. धन्यवाद.